भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. सगळ्यात आधी पिल्लूचे प्रोडक्ट संपले होते तर ते घेऊन आली. एक म्हणजे मी हे मामा अर्थचं हे आहे, फेस क्रीम आहे, ज्याच्यामध्ये मुरमुरू बटर आहे आणि मिल्क प्रोटीन आहे. तर हे मामा अर्थचं आहे, त्यामुळे मी पिल्लूसाठी आणलेलं आहे. आणि मी तिच तिच्यासाठी मामा अर्थचं बॉडी लोशन आणि पावडर पण यूज केलेली आहे. आता बॉडी लोशन चालू आहे तिचं, पण मला पावडर ना त्याची थोडीशी वेगळी वाटली, म्हणून मी ती पावडर स्टॉप केलेली आहे, सध्या ठेवून दिलेली आहे ती. बघू आता पुढे. आणि सध्या तर मी हिमालयाचीच पावडर आणलेली आहे. ही पावडर आणलेली आहे हिमालयाची. आणखी तिच्यासाठी एक बॉडी वॉश आणलेला आहे. बॉडी वॉश संपला होता तिचा, बॉडी वॉश एवढा मोठा बॉडी वॉश आणला, हा बॉडी वॉश आणलेला आहे. आणखी तिच्यासाठी एवढंच आणलं. आणि तिच्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाईचं तूप आणलेलं आहे तिच्यासाठी. आमच्याकडे म्हशीचं तूप आहे, तर तिला आता मी थोडंफार तूप देत जाईल. तर तूप दिल्याने काय होतं माहिती आहे का, बाळा जर बाळाला जर कडक लॅट्रिन होत असली ना तर थोडीशी तुपामुळे सॉफ्ट होते असं म्हणतात, तर म्हणून तिच्यासाठी आता तूप आणलेलं आहे. आणखी त्या मॉलमध्येच मी थोडीशी माझ्या <laughs> किचनची शॉपिंग केलेली आहे. तर हे चार चम्मच आहेत, हे बघा, एक सराटा आहे, एक झारा आहे, चम्मच आहेत दोन. असं मला हे एकशे एकोणवीसला पडलं. बघा इथे दिलेलंच आहे एकशे एकोणवीस, एकशे एकोणवीस रुपयाला पडलं. आणि खूप छान जाड जाड आहे, असे चांगले जाड जाड आहेत चारही वस्तू, म्हणून मी आणलं, कारण एवढं स्वस्तात तर मिळत नाही एवढ्या क्वालिटीच्या चांगल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची, भरपूर साऱ्या रव्या आहेत माझ्याकडे, भरपूर साऱ्या रव्या आहेत, पण जी लाकडाची असते ना पारंपरिक आपली, तिचं काम कोणीच नाही करू शकत. माझ्याकडे प्लास्टिकच्या आहे, स्टीलच्या आहेत, आणखी ते स्मॅशर आहेत, पण काहीच कामाचे नाही. That's very nice product. आणि हे बघा खूपच छान रई दिल्या जाते ना. आणि ही एकोणसत्तरला पडलं मला मॉलमध्ये, बहुतेक याच्यावरती ऑफर असेल, आपल्याला चिठ्ठीमध्ये समजेल आता. आणखी आम्हाला एवढ्या सगळ्या वस्तू म्हणजे अजून तुम्हाला दाखवायच्या आहेत, पण त्याच्यावरती एक साखर फ्री मिळाली एक किलो. आणखी पिल्लूच्या सशातले सेल संपत होते ते आणले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एवढ्या दिवसाची हे बघत होती, एवढ्या दिवसाची बघत होती हे ताट, एवढ्या दिवसाची बघत होती की तुम्हाला काय सांगू. मला हे ताट आणायची इतकी इच्छा होती, मी इतकं ऑनलाईन सर्च केलं आणि ऑनलाईनसुद्धा हे दोनशेला एक आहे आणि दोनशे हा दोनशे दहा, दोनशे, दोनशे नव्वद असं काही आहे. आणि हे बघा मला पाहिजे होतं, पण माहिती आहे का ऑनलाईन इथे असा खाना असतो. इथे बघा ही कशी गोल प्लेट आहे, अशी गोल, अशी गोल नसते तर इथे अशी कट असते, मग त्याच्यामध्ये अन्न जाऊन बसते, मग ती घासायला भारी जाते. इथे बघा पूर्ण अशी गोलवा आहे, या आकाराला गोलवा आहे. तर हे पाहिजे होते मला, हे बघा, पाच खणे आहेत आणि हे buy one get one free आहे. हे बघू शकता तुम्ही, buy one get one free. आणि हे दोन मला साडेतीनशे रुपयाला पडले, साडेतीनशे. आणि मी खूप जास्त खुश आहे, कारण मला हे पाहिजे होते, खूप जास्त पाहिजे होते. आजचे नाही, मला चार पाच फेब्रुवारी महिन्यापासून पाहिजे होते, फेब्रुवारी महिन्यापासून. कारण मी एका ठिकाणी बघितले होते तर माझं मन खूप गेलं होतं त्याच्यामध्ये आणि माझी खूप इच्छा होती आणि आमच्या दोघांसाठी पाहिजे होते दोन, म्हणून आणले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कपड्यांची खरेदी. कपड्यांची काही नाही केली, पिल्लूसाठी तर राहिलीच करायची, गावाला जायचं आहे आणखी मला. आणखी बघा, ही आहे बेडशीट, सिंगल बेडची आहे, पण कलर खूप छान वाटला मला. तुम्हाला काय माहिती व्यवस्थित दिसत आहे की नाही, कलर छान आहे. सिंगल बेडची आहे, ही मला एकशे नव्याण्णवला पडली, पण थोडासा वास असा बेकार येत आहे. हे बघा. आणि पिल्लूच्या बाबासाठी अजूनपर्यंत आम्ही जास्त काही शॉपिंग केली नाही, पण फर्स्ट टाईम त्यांनी एवढी सगळी शॉपिंग केली. त्यांनी पाच शर्ट आणले, पाच. आणि बघा या शर्टवरती इथे सातशे पंच्याण्णव सातशे पंच्याण्णव रुपयाचं शर्ट आहे हे. आणि हे मॉलमध्ये ऑफर चालू होती आणि हे सगळे शर्ट जे आहेत ना त्यांना फक्त चार चारशे रुपयाला पडले, म्हणून त्यांनी पाच घेऊन घेतले. हे आहे फर्स्ट आणि हे आहे सेकंड. खूप छान कलर आहे. हे पण सातशे पंच्याण्णव आहे याच्यावरची किंमत. खूप छान आहे आणि प्युअर कॉटन आहे. हे बघा किती छान. हा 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 तर कलर खूप छान, त्याच्यामध्ये नाही दिसत एवढा सुंदर, पण घातल्यानंतर खूप फ्रेश आहे. हे सेम प्राईस आहे, सेम. आणि हा एक व्हाईट, व्हाईट मीच घ्यायला लावला, माझी इच्छा होती व्हाईट. आणि व्हाईटचा कापड पण एकदम सॉफ्ट, खूप जास्त सॉफ्ट आहे सगळ्यांपेक्षा. ह्यांच्या कापडात ना थोडंफार थोडंफार चेंजेस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे की त्यांनी घालून बघितलेलं आहे, हे एक शर्ट, हे सुद्धा कॉटनचं आहे. आणि हे पण आणलं एक. असे आणले पाच शर्ट आणि खूप छान वाटले. आणखी बस बाकी काही नाही आणलं. एक कापूरची ही डब्बी आहे, ही आणली, कारण आता मी तिच्या माझ्याकडे कापूरचं जी मशीन आणली आहे मी, जी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये कापूर टाकते मी रोज सकाळ संध्याकाळ दोन तीन दोन तीन वड्या तर लवकरच संपून जाते. आणि मॉलमध्ये ही डब्बी शंभर रुपयाला पडली. पण मला भरपूर जणांचं ऐकलं मी की ऑनलाईन कापूर स्वस्त मिळतो, तर आता ऑनलाईन बघावं लागेल. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट पिल्लूसाठी आणलेले आहेत मी मॅमी पोको पॅन्ट्स. आणि तुम्हाला सांगते मी, हे वेगळं ब्रँड आहे. वेगळं म्हणजे मी तुम्हाला दोन आणले आहेत मी आणि याच्यावरती मला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळालं. बघा, हे एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवला होते ना, मला हे दोनशे रुपयात दोन पडले. म्हणजे या- याचं पण फिफ्टी पर्सेंट, याचं पण fifty percent, buy one get one फ्रीच पडलं असतं. आणि तुम्हाला सांगतो, मी मॅमी पोको पॅन्ट्स भरपूर बघितले असतील, पण एवढे सॉफ्ट नाही बघितले. बघा काय क्वालिटी आहे याची, खूपच छान क्वालिटी आहे बघा, खूपच छान क्वालिटी आहे बघा. हे पण किती सॉफ्ट आणि किती मोठं असं वेगळंच आहे हे, असं नाही मिळत. मी आतापर्यंत आणले ना मॅमी पोको पॅन्ट्सचे, त्याचा कागद असेल बहुतेक, मी दाखवेल तुम्हाला. होता इथेच कुठे पडला, पण त्याचा एवढा विचित्र ब्ल्यू कलरचा आहे तो कागद, ब्ल्यू कलरचा मी तुम्हाला सांगते, ब्ल्यू कलरचा आहे आणि तो व्यवस्थित नाही. हे बघा, हे पण ब्ल्यूच आहे, पण माहिती आहे का इथे असं बघा, इथे असा कलर आहे. हेच आणायचं कधी पण तुम्ही, असा कलर असणार ह्याच्यामध्ये चांगलं मिळते. तर हाच होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला माहिती असा म्हणजे तुमच्या बाळाच्या कामात पडावं म्हणून मी सांगितलं, बाकी माझा काहीच असा म्हणणं नाही आहे की तुमच्या बाळाचं पण सॉफ्ट असावं, त्याला रुतावं नाही, जसं माझं बाळ तसंच तुमचं बाळ असं म्हणूनच सांगून घेतलं. एवढी पर्सनल माहिती, बाकी काहीही नाही. तर चला, हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देता. Thank you.